वक्फ बोर्डाच्या जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई होणार, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर गुलाम नबी काझी यांची माहिती. वक्फ बोर्डाच्या साठ टक्के जमिनीवर अतिक्रमण असल्याचेही त्यांनी दिली माहिती. समीर काझी यांनी जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुनराव खोतकरांची घेतली निवासस्थानी भेट. वक्फ बोर्डाच्या जमिनीवर अतिक्रमण करणार करणाऱ्यांवर कारवाई होणार असल्याची माहिती वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर गुलामनबी काझी यांनी दिली आहे. समीर काझी यांनी जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुनराव खोतकर यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. महाराष्ट्रात जवळपास वक्फ बोर्डाच्या साठ टक्के जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळं आधी मनुष्यबळ कमी असल्यानं कारवाई होत नव्हती. मात्र आता वक्फ बोर्डाकडे पुरेशा मनुष्यबळ आहे, त्यामुळं अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याचं समीर काझी यांनी म्हटलं आहे.
अर्जुन खोतकर साहेबांची तुम्ही भेट घेतलेली आहे आणि महापालिकेत तुमची बैठक सुद्धा पार पडणार आहे. काय नेमकं बैठकीत करणार?
आज येथे माझे जे वरिष्ठ नेते आहे अर्जुनजी खोतकर साहेब यांचा मला दोन दिवसापूर्वी फोन आला होता की जालन्यामध्ये काही वक्फचे विषय प्रलंबित आहेत, महानगरपालिकाशी निगडीत असतील किंवा महसूल खात्याशी असतील किंवा जे इथले जालन्याचे जे जनतेशी निगडीत, त्या विषयावर एक चर्चा करण्यासाठी आणि जे काही डिस्प्यूट्स आहे त्याच्यावर आपण काय मार्ग काढू शकतो कायदेशीर मार्गाने, त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी एक आजची बैठक आयोजित केलेली आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये जालन्यामधील जे काही वक्फचे विषय आहेत, प्रलंबित विषय, त्याच्यावर आम्ही चर्चा करून जे काही मार्ग निघेल ते काढायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज तुम्ही फुलंब्रीकर नाट्यगृहात देखील बैठक घेणार आहात, त्याच्या विकासासंदर्भात तुमची बैठक होणार आहे, काय नेमकं कळलं?
फुलंब्री नाट्यगृहाचे जे आमचे संबंधित अधिकारी आहेत वक्फ बोर्डाचे, संभाजीनगरचे मुख्यालयाचे आणि स्थानिक जालनाचे, ते पण इथं बोलावलेले आहेत. त्यांच्यासोबत चर्चा करू. ती संबंधित पूर्ण फाईल अजून मी पाहिलेली नाही आहे. ती फाईल पाहिल्यानंतर जे काय वक्फ अधिनियमामध्ये तरतूद आहे त्या तरतुदीप्रमाणे आम्ही त्याच्यात काम करू.
वक्फ बोर्डाच्या जमिनी अनेकांनी बेकायदेशीररित्या बळकावल्या आहेत आणि त्यांचं वाटप देखील झाल्याचे प्रकार आहेत. अ, कशा प्रकारे यांच्यावर कारवाई केली जाईल?
हा, जमिनी बळकावण्याचा जे प्रश्न आहे ना, ते महाराष्ट्रामध्ये जवळपास आमच्या जे काय वक्फच्या जमिनी आहेत साठ टक्के जमिनीवर इन्क्रोचमेंट आहे, अतिक्रमण केलेलं आहे लोकांनी. या जमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी वक्फ अधिनियमामध्ये एक तरतूद आहे, कलम बावन्न प्रमाणे, चोपन्न प्रमाणे, त्या कायद्याप्रमाणे आम्ही तर कारवाई करतोय. आणि आता आमच्याकडे यापूर्वी स्टाफ नव्हता म्हणून ही कारवाई प्रलंबित व्हायची, कारवाई होत नव्हती. पण ज्यावेळेस मी मेंबर झालो त्यावेळेस फक्त तेवीस लोक होते वक्फ बोर्डमध्ये, आज दोनशे प्लस अडीचशे लोक आहेत, जिल प्रत्येक जिल्ह्यामध्ये कर्मचारी आहेत. त्याच्यामुळे लोकांना जे पहिले गैरसमज होता की वक्फ बोर्डाकडून कधीच काही कारवाई होत नाही, ही जमीन आपली नाही आपल्या बापाची आहे असे समजून जे बसायचे, तर ते असं होणार नाही.
आता वक्फ कायद्यामध्ये आमच्याकडे भरपूर स्टाफ आलेला आहे, प्रत्येकावर कारवाई होणार आहे आणि जी वक्फची जमीन आहे आम्ही ती घेणार. आणि जी जमीन वक्फची नाही आहे, लोकांमध्ये असा पण संभ्रम निर्माण होतोय की वक्फ कोणाची जमिनीवर दावा देऊ शकतो.
कारवाई कधी
जी जमीन वक्फची नाही आहे त्या जमिनीवर आम्ही कधीही हक्क सांगणार नाही आणि त्याच्यावर कुठल्याही इलिगल कारवाई करणार नाही.
कारवाई कधी सुरू होणार आहे?
कारवाई आमची सुरू आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा ट्रायल चालू आहे. लवकरच म्हणजे जालना जिल्ह्यात पण काही लोकांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि अजून फास्ट जलद गतीने ती कारवाई होईल. पण याच्यामध्ये अजून एक आहे की जी एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीचे जे काही कब्जेदार किंवा आमचे अधिकृत किरायदार आहेत आणि जरी ते डिफॉल्टर असतील तर कायद्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीच्या त्यांना एक संरक्षण दिलेलं आहे. ते जर स्वतःहून आले तर आम्ही त्यांना welcome करू, कायद्याप्रमाणे त्यांनाही आम्ही संरक्षण देऊ, ते जर वक्फ कायद्यानुसार भाडे द्यायला तयार असतील तर.